सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे एकावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, नऊशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, नऊशे एक्क्याऐंशी रुपये, पाहिजे ना मला.
माऊली डाग आहे त्याला, डाग आहे त्याला माऊली. साईज घेऊन काय करतो
नऊशे एक्क्याऐंशी रुपये जाणार चला. नऊशे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्कावन्न रुपये.
पुरे करतो नाही ना. ये पण आहे,
फेमस होत पिछले एक वर्ष
कच्चे पण आहे.
एखादा अर्ध येणार शेठ.
द्यायचे लास्ट असं काढून बाराशे रुपये ले.
लेनी चले.
दोनशे घे जोड
एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक हजार एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक हजार एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक हजार एक्क्याण्णव रुपये, पुढे अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे अकरा रुपये एच जी ए.
बाराशे बाय
चल रे परत मारपलटी चल. बोला चला. हा शंभरचा माल आहे का?
दोनशे घे.
नाही दादा न्या.
हो दोन
एक नंबर नंबर फार ना मोठा फरक राहिला. बोला ए और एक मारे पलटी हे चले.
दोनशे ते कुठे होतं बोल? सब चले नुसतं का पलटी मार
कच्चा आहे.
नाही हो तू वर बरोबर
बोला. दोनशे रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, चारशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, चारशे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, पुढे पाचशे रुपये लालीची आणि पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, पाचशे एकवीस रुपये, एकतीस रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये त्यांना झाले.
अकरा करा एक अकरा एकावन्न फायनल झालं बाबा कच्चं रेट किती हो कुठं द्यायची काय करता तुम्ही? दोन तीस झाले ते त्यात काय निघणार आहे अजून? काय लागले हाय का जाणं भरलेलं तेवढं कुठं जुळवायची काय
पाचशे एक्क्याऐंशी रुपये, पाचशे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, पुढे सहाशे रुपये, सहाशे रुपये याची रुपये त्यांना झाले. पाचशे एक्क्याऐंशी रुपये, पाचशे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, पुढे सहाशे रुपये, सहाशे रुपये याची.
हा पण झाले पाहिजे तुम्हाला द्यायला परत द्यायचे कुठून?
बोला. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
चांगला नाही. दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका ना, तो चांगला आहे का हा चांगला आहे मला एवढंच सांगा.
साईज चांगली आहे.
याचा कलर पहा, याचा कलर पहा. साईज जाणार आहे का कलर जाणार?
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस, एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर, एक्क्याऐंशी रुपये, पुन्हा तीनशे रुपये, तीनशे रुपये एकशे.
बरं ते काय म्हणा. मंगळवारी गाडी येईल का? काय काय बुबुळचे पावणे सव्वा झालं वाढवते. दोनशे होतं ना, दोनशे वीस चालू होतं, ते तीनशे कसं आलं? कोण बोललो?
नाही घाबरायचं, कॅल्शियम बोरॉन सोडायचं ना.